कमेंट करा. तर मित्रांनो, मका पिकासंदर्भात आता आपण इथून पुढे चर्चा करू एक 8-10 मिनिटापर्यंत. मका पिकामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या किडीचा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही लष्करी अळी आहे ती, आणि त्याच्यासोबत 2-3 समस्या आहे. काही शेतकऱ्यांचे मक्याचे पानं कोकाडल्यासारखे झालेले आहेत, त्याच्यासोबतच काही शेतकऱ्यांच्या मक्याचे जे पानं आहेत तर ते पिवळसर झालेले आहेत, काही शेतकऱ्यांच्या मक्याचे कामं जे पानं आहेत तर ते आपल्याला जांभळे झालेले पाहायला मिळतात. तर ह्या महत्त्वाच्या ज्या प्रमुख समस्या आहेत तर ते आता जाणून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही लष्करी अळी आहे तर या लष्करी अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला 30-35 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुम्ही तणनाशक मारून टाकता तर तणनाशक मारून झाल्यानंतर आपल्याला जी काही अळी आहे तर हिचं नियंत्रित करण्यासाठी एक फवारणी घेणं गरजेचं आहे. भले तुमच्या मका पिकावरती कुठलीही अळी नसू द्या, परंतु एक फवारणी तुम्ही तुमच्या मका पिकासाठी आवर्जून घ्या. कारण ही जी काही अळी आहे मित्रांनो, हिचं नावच लष्करी अळी आहे. पूर्णपणे सैन्यासारखी येते. अचानक 2-3 दिवस जर तुम्ही शेतात गेले नाहीत, आज प्लॉट चांगला होता, 3-4 दिवसानंतर पूर्ण जो प्लॉट आहे, पूर्ण जे मक्याचा पोंगा आहे तर तो खराब करून टाकताना आपल्याला ही जी अळी आहे तर ती पाहायला मिळू शकते. तर या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी सेम जसं तुम्हाला बोंड अळीसाठी फवारणी सांगितली तर तुम्ही कडूराजा वापरा 15 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यासोबत एखादं चांगलं कीटकनाशक इथं प्रोपेक्स सुपर नाही वापरलं तरी चालेल, साधं एखादं इमामॅक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं वापरलं तरी चालेल. एकदमच हेवीली अटॅक आलेला आहे अशा टायमाला कोरेजन वापरावं लागेल किंवा फेम वापरावं लागेल, किंवा शेतकरी मित्रांनो इतर जे नवीन आलेले आहेत जसं बायर कंपनीचं वायगो आलेलं आहे तर यांसारख्या अळीनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करावा लागेल. नॉर्मल असेल तर ही घ्या, काहीच नसेल तर कडूराजासोबत फक्त इमामॅक्टिन घ्या, एकदमच हेवीली असेल तर कोरेजन वगैरे यांसारखे मॉलिक्युल घ्या. आणि एखादं चांगलं टॉनिक वापरा ज्याच्यामध्ये आपलं फॉलिबिऑन येत आहे किंवा ऑक्सिजन जरी वापरलं 50 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तरी सुद्धा सुरुवातीला चांगल्या प्रकारे आपल्या मक्याची जी वाढ आहे तर ती झालेली पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मका पिकामध्ये आपल्याला जे काही काही अन्नद्रव्याच्या कमतरता आपल्याला पाहायला मिळतात. आता ज्या शेतकऱ्यांनी फक्त DAP किंवा 10-26-26 किंवा युरिया किंवा 20-20-0-13 यांसारख्या खताचा वापर केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 100 आणि 101% ही जी काही आपली मका आहे तर ती अशा प्रकारे पिवळी पडलेली पाहायला मिळेल. मित्रांनो, याच्यात होतं काय, आपलं जे मक्याचं पान आहे पूर्ण तर ते पूर्ण पिवळसर झालेलं असतं आणि ज्या पानाच्या शिरा आहेत तर त्या हिरवेगार असतात. तर अशा टायमाला झिंक या अन्नद्रव्याची कमतरता आपल्या मका पिकामध्ये पाहायला मिळते. हा झाला झिंकची कमतरता. त्याच्यानंतर कधी कधी काय होतं, पूर्ण जे पान आहे तर ते पिवळसर असं पांढऱ्या रंगाचं होतं, पानाच्या शिरा सुद्धा आपल्याला पिवळ्याशा झालेल्या पाहायला मिळतात. तर अशा टायमाला फेरस या अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला आपल्या मका पिकामध्ये पाहायला मिळते. तर झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या मक्याचे पानं पिवळसर झालेले असतात, पानाच्या शिरा हिरव्या राहून पिवळे होतात. तर अशा टायमाला आपल्याला ही उपाययोजना तिथं करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपले पानं झालेले असतील तर अशा टायमाला तुम्ही फेरोस्टार या ज्याच्यामध्ये एड्डा फेरस आहे मित्रांनो, आपल्याला 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते.
जे फेरसचे वेगवेगळे प्रकार आहेत, एक फेरस सल्फेट येत आहे. फेरस सल्फेटमध्ये आपल्याला 19% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. त्याच्यासोबत पुढचा जर विचार केला तर आपल्याला फेरस चिलेटेड म्हणजे EDTA स्वरूपातला आलेला पाहायला मिळत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 12% जे काही फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. आणि एक एड्डा फेरस येत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला फक्त 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की कोणतं जे फेरस आहे किंवा कोणत्या फॉर्ममधलं फेरस तुम्ही तुमच्या पिकासाठी वापरू शकता. आता तुम्हाला सगळ्यात मोठं महत्त्वाचं वाटेल की ज्याच्यामध्ये जास्त फेरस आहे म्हणजे फेरस सल्फेटचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. परंतु इथं आपली चुकी होते मित्रांनो, एकदम प्युअर स्वरूपातलं एकदम फाईन असलेलं सहजासहजी आपल्या पिकाला उपलब्ध होणारं जे फेरस आहे तर ते एड्डा फेरस आहे. आपलं फेरोस्टार याच्यामध्ये आपल्याला फक्त 6% फेरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते, परंतु हे एड्डा फेरस आहे. तर मित्रांनो आपल्याला फेरोस्टारचा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपासाठी वापर करायचा आहे आणि त्याच्यासोबतच झिंकोडिलचा वापर करायचा आहे 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो झिंकोडिलमध्ये झिंक ऑक्साईड फॉर्ममध्ये 39.5% आपल्याला जे झिंक आहे तर ते झिंकोडिलमध्ये पाहायला मिळते. तर अशा प्रकारे जर ही समस्या असेल तर तुम्ही ही फवारणी लवकरात लवकर करून घ्या. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जर तुमचं अजून खत व्यवस्थापन करायचं बाकी असेल तर तुम्ही जे काही मायक्रोन्यूट्रिएंटयुक्त खतं असतात तर ते आपल्याला ज्यावेळेस खत व्यवस्थापन करतो तर त्याच वेळेस आपल्या पिकाला टाकून घेणंही तितकंच गरजेचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे जांभळे पानं, अशा प्रकारचे जे पानं आहेत तर तुमच्या मक्याचे झालेले असतील तर ही एक फॉस्फरस या अन्नद्रव्याची कमतरता आहे, ही सुद्धा आपल्याला कमतरताच म्हणावी लागेल. मित्रांनो जर तुम्ही खत व्यवस्थापन सुरुवातीला केलेलं नसेल तर हा जो काही महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तर तो तुमच्या मका पिकामध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर DAP सारखे खतं किंवा सिंगल सुपर फॉस्फेट सारखी खतं किंवा 10-26-26 सारखे खतं शक्यतो आपल्या मक्याला टाकून द्या. जर तुम्ही खत व्यवस्थापन केलेलं असेल तरी सुद्धा हा प्रॉब्लेम आलेला असेल तर शक्यतो अशा टायमाला तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करा, ज्याच्यामध्ये 61% स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा आहे 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. परंतु फवारणीमधून वापर केल्यानंतर तुम्हाला जास्त काही दिवस रिझल्ट दिसणार नाही, 4-5 दिवस 10 दिवसापर्यंत कंट्रोल होईल. परंतु ॲक्च्युली जी कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी इथं नोट सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही अजूनही खत व्यवस्थापन केलेलं नसेल मक्याला तर लवकरात लवकर खत व्यवस्थापन करून घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर भरपूर सारे शेतकरी आपल्या मका पिकाचे आम्हाला फोटो टाकताय. अशा प्रकारे पूर्ण जो पोंगा आहे मक्याचा तर तो अडकलेला पाहायला मिळतोय. पूर्ण जो पोंगा आहे तर तो अशा कोकडल्यासारखा झालेला असतो. तर ही सुद्धा आपल्या मका पिकातील एक दुय्यम अन्नद्रव्याची कमतरता असल्याचं पाहायला मिळतंय. जास्त काही शेतकऱ्यांचं नाहीये, परंतु भरपूर सारे शेतकरी आम्हाला टाकत आहेत.
तर ही जी कमतरता आहे मित्रांनो, कॅल्शियम आणि बोरॉन या महत्त्वाच्या दुय्यम अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या मक्याचा जो पोंगा आहे तर तो असा चुरडा मुरडासारखा झालेला पाहायला मिळतोय. तर याच्यातून आपल्या मका पिकाला बाहेर काढण्यासाठी एक कॅब प्रो या नावाचं आपलं एक औषध आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम प्लस बोरॉन हे दोन्ही जे अन्नद्रव्य आहेत तर ते एकत्रित दिलेले आहे. तुम्ही कॅब प्रो वापरा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, असं काही विषय नाही, तुम्ही हेच वापरा. कॅल्शियम आणि बोरॉन हा घटक असलेलं कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं आपल्याला जे काही विद्राव्य खत आहे तर त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत स्टिकर ब्लेज सुपर 5 मिली.